नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी साठ गुंठेचा प्लॉट दाखवणार आहे. तत्पूर्वी जे कोणी हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघता येऊ शकतात आणि त्या जागा विकतसुद्धा घेता येऊ शकतात. तर मंडळी, हे समोर दिसतंय संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे आणि ह्या रेल्वे स्टेशनपासून फक्त मोजून आठ किलोमीटरच्या अंतरावर ही शेत जमीन आहे. टोटली साठ गुंठ्याची जागा मी दाखवतोय. तर मंडळी, ह्या रेल्वे स्टेशनला तुम्ही आलात तर तुम्हाला आजूबाजूचा परिसर, निसर्ग आणि शुद्ध हवामान या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. मधु दंडवते यांची कृपा आहे. कोकण रेल्वे आपल्याला या ठिकाणी लाभलेली आहे कोकणासाठी. तर मंडळी, आता आपण समोर बघताय मुंबई गोवा हायवे आणि ह्या मुंबई गोवा हायवेपासून सहा किलोमीटरच्या अंतरावर ही शेत जमीन आहे. आणि हा समोर दिसतोय हा डांबरी रोड आहे आणि ही एस टी बस आपल्या प्लॉटला लागूनच जाते आणि आपल्या प्लॉटला मोठा रोड फ्रंटेज आहे या ठिकाणी. आणि ही जागा टोटली तीन एकरची शेत जमीन आहे, पण तुम्हाला या ठिकाणी दीड एकरचा प्लॉट आता या ठिकाणी आम्ही देतोय. तर मंडळी, रोड फ्रंटेज असलेली आणि वाडी वस्तीच्या शेजारी असलेली अशी शेतजमीन आहे. या ठिकाणी फार्म हाऊस तुम्ही बांधू शकता, एखादं विकेंड हाऊस बांधू शकता, एखादं सेकंड होम तुम्ही या ठिकाणी बांधू शकता. फार्म हाऊस या ठिकाणी खूप सुंदर फार्म हाऊस या ठिकाणी आम्ही तुम्हाला बांधून देऊ शकतो. यामध्ये आंब्याची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, पण थोडी झाडं आहेत. आपल्याला या ठिकाणी नवीन प्लांटेशन करावं लागेल. तसेच या ठिकाणी फार्म हाऊस, मस्त फार्म हाऊस होऊ शकतो. या ठिकाणी पूर्ण असा रोडच्या बाजूने प्लेन प्लॉट आहे आणि नंतर मग खालच्या बाजूने थोडा थोडा असा सरकता असा हा प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी या मातीमध्ये तुम्ही कोणतीही शेती करू शकता. आंबा लागवड असेल, काजू लागवड असेल, चिकू, पेरू, फणस, आवळा, जांभूळ चंदन, तसेच नगदी पिके असतील, अननस आहे, पपई लागवड असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची लागवड आपण या ठिकाणी करू शकता. शेत जमीन आहे, कोणतीही शेती या ठिकाणी होणं शक्य आहे. कोकणामध्ये जास्त करून बांबू लागवड केली जाते, सागवान लागवड केली जाते, चंदन लागवड केली जाते. लाल चंदनची लागवड मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये केली जाते. तर मंडळी, अशा प्रकारची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. मंडळी, मुख्य ही जागा शेतीची आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही येताय प्लॉटपर्यंत तर तुम्हाला ही जागा तीनशे किलोमीटरच्या अंतरावर म्हणजे चार ते पाच तासामध्ये तुम्ही या प्लॉटपर्यंत पोहोचू शकता. आपल्या प्लॉटपासून एस टी बस स्थानक नऊ किलोमीटरच्या अंतरावर आहे. रेल्वे स्टेशन आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. मुंबई गोवा हायवे सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मंडळी, असे सगळे डिस्टन्स तुम्हाला मी या ठिकाणी सांगितले. तसेच शैक्षणिक, वैद्यकीय सेवा असतील, किराणा मालाचं दुकान असेल, ह्या सर्व सोयी आपल्या प्लॉटच्या जवळपासच आहेत. म्हणजे हाकेच्या अंतरावर किराणा मालाचं दुकान आहे, पिठाची गिरण आहे, म्हणजे अशा ज्या सोयी आहेत. आणि आजूबाजूला वस्ती आहे. हा समोर रस्ता दिसतोय, हे समोरच वाडी वस्ती आहे, वाडी आहे, आजूबाजूला लाईट कनेक्शन आहे. पाण्यासाठी आपण या ठिकाणी ग्रामपंचायतीचं पाणी आपण या ठिकाणी घे घेऊ शकतो, नळ पाणी योजनेचं. या ठिकाणी तुम्ही बोरवेल खोदू शकता. बोरवेल खोदण्यासाठी तुम्हाला एक चाळीस ते पन्नास हजार रुपयाचा खर्च होऊ शकतो आणि पंप वगैरे तुम्ही लावलात त्यामध्ये तर तुम्हाला टोटली सत्तर ऐंशी हजारचा खर्च या ठिकाणी अपेक्षित असतो. तर मंडळी, असा हा मातीचा प्लॉट आहे. डांबरी रोड टचमध्ये असलेली ही शेतजमीन आहे. वाडी वस्तीच्या शेजारी, म्हणजे हा समोर दिसते ही, म्हणजे थोडंसं जंगल दिसते, पण तुम्हाला पुढच्या साईडला वाडी वस्ती आहे, पाठी पण वाडी वस्ती आहे. लाईटचे पोल आपल्या प्लॉटच्या जवळपासच आहेत, आजूबाजूला फार्म हाऊस आहेत. अशी चांगली जागा आपल्या फॅमिलीसोबत तुम्ही या ठिकाणी राहू शकता. एखादं सेकंड होम, एखादं फार्म हाऊस या ठिकाणी नक्कीच बांधू शकता. साठ गुंठे जागेची प्राईज या ठिकाणी आम्ही बारा लाख रुपये सांगतोय, पण तुम्हाला या ठिकाणी कमी करून दिलं जाणार आहे जागेच्या किमतीमध्ये. तर मंडळी, अशी शेत जमीन वाडी वस्तीमध्ये, आजूबाजूला वस्ती असलेल्या भागामध्ये शेत जमीन घ्यायची असेल आणि डांबरी रोड फ्रंटेज आपल्या प्लॉटला या ठिकाणी मिळतोय, तर मंडळी ही जागा नक्कीच तुम्ही या ठिकाणी विकत घेऊ शकता. हा टोटली प्लॉट तीन एकरचा आहे, पण यामध्ये तुम्हाला साठ गुंठे आम्ही या ठिकाणी नक्कीच देऊ शकतो. तर मंडळी, खूप सुंदर प्लॉट आहे. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. त्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी व्हॉट्सअप मेसेज करू शकता. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी पंधरा ते वीस दिवसामध्ये आम्ही करून देत असतो, तर नक्कीच त्यासाठी या ठिकाणी माझ्याशी संपर्क करू शकता.
मुंबईतून तुम्ही कोकण रेल्वेतून येत आहे तर तुम्हाला या ठिकाणी पोहोचण्यासाठी सहा तास लागतात. म्हणजे दादर ते संगमेश्वर किंवा पनवेलपासून तुम्ही येत आहे व्हाया चिपळूण संगमेश्वर, तर तुम्हाला ट्रेनने पाच ते सहा तास अपेक्षित टाईम लागतो. आणि भरपूर गाड्यांची सोय आहे. कोकण कन्या एक्सप्रेस आहे, मडगाव एक्सप्रेस आहे, तसेच नेत्रावती एक्सप्रेस आहे, जनशताब्दी एक्सप्रेस आहे. या सर्व गाड्या संगमेश्वर रेल्वे स्थानकामध्ये थांबतात. अजून भरपूर गाड्या आहेत त्या या ठिकाणी थांबतात. म्हणजे मोठं रेल्वे स्टेशन आहे संगमेश्वर रेल्वे स्टेशन, हे सर्वात मोठं रेल्वे स्टेशन आहे, जंक्शन आहे. तर मंडळी त्या ठिकाणी तुम्हाला मुंबईतून ट्रेननी येता येऊ शकतं. त्याची अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही या ठिकाणी माझ्याशी फोन करू शकता. तर मंडळी एस टी बस रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. ही सुवर्ण संधी आहे. किंमत जरी बारा लाख रुपये आम्ही सांगतोय, पण किमतीमध्ये कमी करून दिलं जाईल. अर्जंट ही जागा विकणे आहे. जास्त वेळ न घेता लवकरात लवकर ही जागा विकत घ्या. Thank you. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.